आज आपण बघणार आहोत राजगड किल्ल्याची माहिती व त्याचा इतिहास. सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगांमध्ये उंचीवर उभा असलेला राजगड किल्ला मराठ्यांच्या अभिमान, शौर्य आणि अद्वितीय स्थापत्य कौशल्याचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होता. त्याच्या भव्य तटबंदी, विस्तीर्ण परिसर आणि इतिहास सांगणाऱ्या भग्न वस्तू भूतकाळाचा साक्षात्कार घडवतात. राजगड किल्ल्यावर पोहोचण्याचा प्रवास रोमांचकारी आहे. दाट जंगलातून जाणाऱ्या पायवाटा, खडतर चढण आणि सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद यामुळे हा ट्रेक अविस्मरणीय ठरतो. गडावर पोहोचल्यानंतर दिसणारे विस्तीर्ण पर्वत आणि खोल दऱ्याचे विहंगम दृश्य थकवा दूर करून मन भारावून टाकते. इतिहास, साहस आणि निसर्ग यांचा अद्भुत संगम राजगडावर झाला. हा किल्ला केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचे दार आहे. इथली शांतता, प्राचीन वास्तू, डोंगरमाथ्यावर वाहणारा गार वारा प्रत्येकाला पुन्हा पुन्हा येथे येण्यासाठी प्रेरित करतो. राजगड म्हणजेच किल्ल्यांचा राजा. हा किल्ला मराठा इतिहासातील महत्त्वाचा साक्षीदार आहे. पूर्वी मुरुमदेव या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. त्यानंतर त्याने एक अभेद्य गडाचा आकार घेतला. तब्बल सव्वीस वर्ष हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी होता. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राजधानी रायगडावर हलवण्यात आली. या गडावर अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. इथेच शिवाजी महाराजांचे सुपुत्र राजाराम महाराज यांचा जन्म झाला. त्यांची पत्नी सईबाई यांचे याच ठिकाणी दुःखद निधन झाले. सोळाशे चौसष्टमध्ये सुरत लुटल्यानंतर मिळालेल्या संपत्तीचे संरक्षण याच गडावर करण्यात आले. शिवाजी महाराजांनी अनेक महत्त्वाच्या लढायांची रणनीती राजगडावर बसून आखली. भक्कम तटबंदी, मजबूत बुरुज आणि चतुराईने बांधलेल्या रचना यामुळे हा किल्ला अभेद्य बनला. मुघल आणि आदिलशाही सैन्याचे कित्येक वेळा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण तो पाडू शकले नाही. आजही राजगड हा इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा संगम आहे. ट्रेकिंगसाठी हा किल्ला एक उत्तम ठिकाण आहे. किल्ल्यावरील सुवेळा माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला यामुळे पर्यटकांचे विशेष आकर्षण राहते. राजगडावरून दिसणारे सह्याद्रीचे डोंगर आणि धुके भरलेले निसर्गदृश्य मन मोहून टाकतात. इतिहासप्रेमी, साहसिक पर्यटक आणि निसर्गप्रेमी यांच्यासाठी राजगड एक अनोखा अनुभव देणारा ठिकाण आहे. हिवाळा हा किल्ला पाहण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. थंडगार हवा, निरभ्र आकाश आणि आरामदायक वातावरण यामुळे ट्रेक अधिक आनंददायक होते.
या काळात सर्व वयोगटांसाठी हा किल्ला सहजरित्या सुलभ आणि रोमांचक असतो. राजगड किल्ल्यावर पोहोचणे सोपे आणि सोयीस्कर आहे. पुणे हे या प्रवासाचे प्रमुख केंद्र आहे. हवाई मार्गाने प्रवास करताना पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ हा सर्वात जवळचा पर्याय आहे. विमानतळापासून गाड्या आणि बस सहज उपलब्ध होतात. रेल्वेने प्रवास करायचा असल्यास पुणे रेल्वे स्थानक हा मुख्य जंक्शन आहे. येथून राज्य परिवहनाच्या बस, खाजगी टॅक्सी आणि शेअर जीपद्वारे गुंजवणे, पाळी किंवा भोर या गावापर्यंत जाता येते. रस्त्याने प्रवास करताना पुण्याहून एन एच फोर मार्गे राजगड गाठता येतो. नियमित एस टी बससेवा तसेच खाजगी वाहनांची सोय असल्याने प्रवास सोपा होतो. स्वतःच्या वाहनाने येणाऱ्यांसाठी रस्ता रमणीय असून सह्याद्रीच्या निसर्गसौंदर्याचा आनंद लुटता येतो. इतिहासप्रेमी आणि ट्रेकिंगच्या आवडी असलेल्या प्रवाशांसाठी राजगड सहज उपलब्ध आणि आकर्षक ठिकाण आहे.